ट्रॅव्हल केलं. नाही नाही, ऐक ना, फुल फुल भाई.
सोड ना. हे डायरेक्ट धप्पा करून टाकलाय भाई.
लोक नाशिकला येतात आणि फोन करत नाही काही.
अरे भाई,
मी फूड ब्लॉगर, मी माझं काम करतो. एकदम क्रेझी होऊन गेला डायरेक्ट, हे विचारतच नव्हतं. ओके शोनी, स्नो कुठं आलो आपण? स्नो स्नो कुठं आलो आपण?
हो हो.
स्नो कुठं आलो आपण?
Grape म्हणा embassy
Grape embassy Nashik.
Ambition.
Nashik.
Nashik.
Pronounce करता आलं.
चल अंकल, चल बस.
हा चला बसा बसा, तुम्ही पण या, चला.
चल
So we are at Grape Embassy आणि ग्रेप एम्बसीचे सर्वे सर्वा प्रतीक भाऊ पण आमच्या सोबत आहेत.
डिंग डिंग
इथं I guess आम्ही snowy होण्याच्या आधी आलो होतो, खूप आधी, म्हणजे चार वर्ष झाले असतील. त्याच्यानंतर आता योग आला, म्हटलं चला जाऊन येऊ. आणि इतकं कायापलट केलंय भाऊने यावेळेस. आधी फक्त ते होतं, तुम्हाला दाखवतो, चला ना बोलून काय दाखवतो तुम्हाला काय काय. चलो राईडने सुरुवात करूया आपण. शोनी, ए इलेक्ट्रिक गाडी आहे ही, निघाली अशी.
वाव, एका मुलीला मज्जा येते, एका बेबीला मज्जा येते.
ओ वाव snowy, मज्जा येते. स्नो कसं वाटतंय?
छान.
छान छान. चल स्नो, पहिला स्टॉप आला, चल इकडे इकडे उतर, चला. काय आहे तिथं? काय आहे?
तो चावतो पण.
चावतो? नाही चावत ग, फ्रेंडली येतो खूप आहे बघ. हे स्नो, हे स्नो, डायनो बघ, डायनो पण आहे. तुला बसायचं डायनोवर? डायनोसॉर.
डायनो नाही येतो, जिराफ आहे.
हे तो चालतोय बघ. अरे बापरे, हे बाहेर नाही जात का?
नाही येते तो, बंद केलंय त्यांना.
बाहेर निघत नाही. हे बघा, हे छोट, हे स्नो इकडे बघ, मोठं पण आहे बघ.
नाही निघत.
हे बघ, तो बघ किती मोठा.
मम्मा ते बघ.
अजून आहे, अजून आहे.
अरे हा जिराफ आहे.
अरे भाई, अरे सगळेच घाबरतो आम्ही.
तुम्हाला सांगू का, हा प्युअर व्हेज आहे आणि तो दिसतो फक्त डेंजर, एकदम प्युअर.
अरे बापरे, अरे खूप मोठा आहे तो.
दादा सांगताय हा प्युअर व्हेज.
बघ तो तुला भेटायला येतोय बघ. टच करताय बघ.
दादाच करू सांगतील.
काय झालं?
ती आमच्यामुळेच घाबरते.
अरे तिचे आई वडील घाबरतात, ती पण घाबरते.
अंकल आहे, अंकल आहे
मी ना मी मी
नाही रे, नाही नाही, अंकल अंकल
ना बेटी.
हा, काही नाही पकडायचं नाही. ओके,
पकडायचं. अगं पकडायचं नाहीये snowy. नको नको, नाही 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 नाही, कॅन्सल कॅन्सल.
हा जाऊ दे, नाही जायचं, नाही जायचं, मी नाही, कॅन्सल.
हे बघ बघ स्नो, हे बघ छोटू बघ, हे बघ छोटू पण आहे बघ. स्नो हे बघ, इकडं मोकळंच आहे.
त्या चेअर मध्ये
तिने तिने तिथून जम घेतली तर.
वो दे, वो ऊपर दे.
अरे भाई हा जब बस
भाभी जाओ ना, थोड़ा बैठो तुम, कुछ हाथ पकड़ो ना भाभी.
पागल है क्या? मैं नहीं जा रही.
अरे तुम थोड़ा थोड़ा पकड़ो ना उसको, मतलब.
अरे तो तो असली आहे का?
तेरा मेरा संबंधित नहीं है.
तू खाली खाली बघून झाला तू. नो नो रायनो
आणि मुलगा ग्लोव्स पण आहे त्याला.
नाही रे भाई, अरे आमचा बघूनच जीव घाबरतो आमचा.
दादा आहे बघ, दादा.
अरे नको ना रे तू पण काय नको ना.
आज
तो ग्रीन वाला बघ कसं क्यूट आहे.
बस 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 रुपेश बस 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 ये. अरे ये बैस. हा ये हिम्मतवाला.
अंकल बसले बघ.
हा
ते बब्बू देखो, बब्बू भी डर लग रहा है. तेरे लिए डर लग रहा है उसको. पापा त्याला किस्सी देणार आहे.
दादा याच्या हातात.
हा नाही नाही मी मी खाली बसच फक्त.
अरे लेना ट्रायल.
अगं बसू तर देस ना मला.
अगं काही नाही होत, काही नाही होत. हो हो.
अगं मला तर बसू दे, पापाला तर बसू दे. ए, नाही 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 नको नको नाही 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 ना तू लेन मागले तू ले नाही.
अरे तो चांगला आहे. नाही तर जय
अरे नाही नाही ते दिसायला विचित्र दिसतंय, जीव घाबरतो त्याचे. नका बघ नका बघ त्याचे. आमचा रामराम घ्यावा दुरून, आमचा रामराम घ्यावा. आणि आम्ही चाललो आमच्या गावा. जय हनुमान ज्ञान गुण सागर. हे घेतलं का अंकलने?
तो तो जागा शोधतोय कुठं सेटल व्हायला आता. तो उलट खांद्यावर चढून जाईल, काय प्रॉब्लेम नाही त्याला. फक्त असं पकडा, तो असं खांद्यावर चढला.
अरे अंकल पकडतात बेटा, बघ तर बघ, थोडा डिस्टन्स ठेव. ए नाही ना
दादा घ्या पटकन.
झालं ग झालं, चला. अरे यांना म्हणा तुम्ही काय ते छोटे मोठे याच्यात हे करतात. हा आम्ही बघा डायनो डायनोसॉरवर बसलोय, डायनोसॉरवर. शूरवीर आम्ही, शूरवीर. सांग कशा शून्य आपला डायनो. हे बघा snowy चं ट्रेन झालं, दीपकचं तिकडे क्रिकेट खेळून झालं, त्याच्यानंतर ती हे खेळतीये, तिला याच्यात पण मज्जा येते. स्नो ये
सोनी मज्जा येते का? सोनी मज्जा येते?
चलो नाशिकला आलो, पण नाशिकमध्ये आलो, लग्न झालं, सगळं झालं, पण त्याच्यानंतर अजून एक स्टोरी होती जरा, कारण की आम्ही एक्सायटेड होतो.
ज्याच्यासाठी आम्ही एक्साइटेड होतो.
हा, पर्सनली मी आणि पिऊ तर खूप एक्सायटेड होतो की बाबा जाता योग आलाय तर त्यांना भेटल्याशिवाय राहायचं नाही.
हा, पर्सनली एक्साइटेड
तुम्ही कदाचित त्यांना बघितलं असेल भरपूरदा, खूप फेमस आहे, खूप चांगलं काम करताय, अप्रतिम. आमचे favourite travel vlogger none other than the Wandering Minds, बरोबर आहे ना?
थोडी जास्त लाल झाली.
सुशील आणि किंजल आर here.
नाही नाही, ऍक्च्युली आम्ही पण खूप एक्सायटेड आहे तुम्हाला सगळ्यांना भेटायला, कारण की आम्ही यांचे व्लॉग बघत असतो आणि आम्ही snowy ला सर्वात जास्त एक्सायटेड आहे.
तो येस,
snowy आम्हाला ओळखत नाही, ती तर सेलिब्रिटी आहे, तर ती वॉटरमेलन खाते, आम्ही तिलाच बघतोय.
हा
बट जेव्हापासून आली ना तेव्हापासून ती मस्ती करते, खेळते, तर आम्हाला असं बघायला मस्त वाटलं. हा ते बोलते चला
हां, येस. आणि खूप म्हणजे लाईफ खूप रिलेटेबल आहे आमची त्यांच्या सोबत पण. तर असं आम्हाला, मी सॉरी हां, मी माझं मराठी ए- एवढं
नाही आहे, छान आहे,
गुजराती आहे,
चांगलं नाहीये.
खूप छान आहे, खूप छान आहे.
पण खूप चांगलं वाटलं. मी प्रियंकाचे पण व्हिडिओ बघत होते आणि मला तिचा कॉन्टेंट खूप जास्त आवडतो. सॉरी प्रकाश, पण मला प्रियंकाचं जास्त आवडतं कॉन्टेंट.
अरे अरे
रिलेटेबल आहे
हां, खूप रिलेटेबल आहे. आणि अजून एक, आम्ही दोन वर्षाआधी धुळेला गेलो होतो आणि तेव्हा मला खानदेशी शिकाय शिकायचं होतं, म्हणजे एक दोन वर्ड शिकायचे होते, तेव्हा प्रकाशने माझी हेल्प केली होती.
हा,
तर ते पण एक, हां, पण ते पण एक हे आहे की अं, हे पण खानदेशी आहे आणि
ते मला येत नाही खानदेशी. खानदेशी आहे
मी पण खानदेशी
तो पण खानदेशी
प्रकाश पण
आहे.
आहे, तर ते एक कनेक्शन आहे एक वेगळं.
खानदेशी आहे. येस.
येस,
आणि आज आम्ही सगळे आमच्या बेस्ट स्पॉटवर आलोय खायला.
आवडत्या जागेवरती ग्रेप एम्बेसी.
तर इथे ॲक्च्युली ग्रेप एम्बसीची मिसळ चांगली आहे, बट त्यांनी नवीन रेस्टॉरंट पण सुरू केलं आहे, family restaurant, जिथे Italian food आहे, तर ते आम्ही try करतोय.
हा, family restaurant Grape Embassy. Yes,
बट ते पण आम्ही एन्जॉय करू, बट he company पण एन्जॉय करू. सो मजा येईल. आता बघू काय काय होतं.
so best company, best food, best place, याच्यापेक्षा सुवर्ण मध्य आणि चांगली गोष्ट काहीच होऊ शकत नाही.
yes yes येस,
तर आम्ही भरपूरशा गप्पा मारणार आहे, पण त्याच्या आधी म्हटलं दोघांचं इंट्रोडक्शन देऊन द्या. आणि तुम्ही यांचा कुठला व्हिडिओ किंवा कुठली सिरीज तुम्हाला काय आवडतं कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचं दोघांचं चारींचं काहीतरी कमेंट म्हणजे सांगा की अजून परत परत भेटून तुम्हाला काय करू शकतो सोबत, ट्रॅव्हल करू शकतो, ट्रिप मारू शकतो.
नक्की सांग काय करू शकतो. नक्की नक्की एखादी ट्रिप मारू शकतो का, बघायला आवडेल का तुम्हाला?
येस येस, आणि कुठे जायला पाहिजे, इंटरनॅशनल ते नाही सध्या, <laughs> चिलवाला लोकेशन, तर असं सजेस्ट करा कमेंटमध्ये नक्की.
येस येस, गोवा वगैरे आपण आता चिलवाला लोकेशन घेऊ. येस येस,
आणि त्यांच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, ठीक आहे. अप्रतिम व्हिडिओज आहेत, मी सांगतो, जेव्हा आपण आम्हाला वेळ भेटतो ना, त्यांची जापान सिरीज आता रिसेंटली आली, न्यूझीलंडची
हा
म्हणजे जेव्हा आपण त्यांना
सिरीज येणार आहे.
येईल आता.
एवढं कन म्हणजे ओळखत पण नव्हतो किंवा कनेक्टेड नव्हतो, कोणाचा व्हिडिओ बघायचे तर wandering mind, so that we'll know की बाबा जाना
येस, त्याच्या आधीपासून जायचं, Yes, कुठं
Means a lot,
किधर है.
जायचंय.
means a lot, means a lot.
आणि मेन काय, फक्त ते असं नाही की जातोय ट्रॅव्हल केलं, नाही नाही, ऐक ना, फुल फुल भाई आयटरनरी पासनं म्हणजे कुठून कसं जायचं, काय प्लॅन करायचं, एव्हरीथिंग is there.
थोडं जास्त झालं का? सोड ना, सोड ना.
तर इंटरनॅशनल ट्रिप जर प्लॅन करत असाल, I guess त्यांच्यासारखं तुम्हाला कोणीच सांगू शकणार नाही, गाईड करू शकणार नाही. चेकआउट करा चॅनल, तुम्हाला आयडिया होऊन जाईल.
थोडं ओव्हरवेल्मिंग आणि ऑकवर्ड झालंय मी, बट बघा.
नाही नाही, काहीच नाही आहे, जे आहे खरं आहे, जे आहे ते खरं आहे.
ठीक आहे,
prakashmahajanचं तुम्हाला माहिती आहे, आपण जसं कॅमेरा समोर आहे तसंच कॅमेराचा मागे पण आहे. सो आता आपण फूड एन्जॉय करू, तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा.
हा हे खरं आहे,
आणि कसं वाटलं सगळं सरप्राईज तुमच्यासाठी नक्की सांगा.
ते नक्की सांगा. येस,
येस, तर हे आहे ग्रेप एम्बेसी फॅमिली रेस्टॉरंटचं बैंगन काला मसाला, ते आपण टेस्ट करणार आहे. मस्त आहे. म्हणजे असं एकदम खूप मसाला मसाला म्हणतो, पण असा ज्याने मसाला खाल्ल्यावर असं जळजळ होते किंवा काही वाटतं तसं नाही आहे.
हा, जास्त म्हणजे
आणि भरपूरशी आता ना त्यांनी मिसळ तर होतीच, पण आता फॅमिली रेस्टॉरंटमध्ये जे काही तुम्हाला पाहिजे असतं इंडियन ते सगळे येतं. सो डेफिनेटली ट्राय. डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स देऊन देतो. नाशिकमध्ये आज जरा ना काहीतरी एकदम जबरदस्त काम होत आहेत. आमचं जेवण झालं, सुशील आणि किंजलला भेटलोस.
काय काय?
हे बघा, हे कोण आहे इथे डायरेक्ट, हे डायरेक्ट धप्पा करून टाकलाय भाई.
लोक नाशिकला येतात आणि फोन करत नाही काही.
अरे भाई,
शेवटी नाशिककरांनाच मन मोठं करून करावं लागतं की चला बुवा भेटू.
पण भाई टेलिपॅथी होती,
टेलिपॅथी, telepathy,
हा
telepathy होती भाई. <laughs> बघ दुखलं त्याला.
one way telepathy, one way telepathy.
phone phone आणि गेलाय.
उचलला मी आहे, उचलला नसता तर.
हो हो वा वा वा, उचलासाठी काहीतरी द्यावं लागेल. साहेब लग्नाला आले होते नाशिकला, तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलंच असेल आतापर्यंत. आणि त्यात ते विसरून गेले की त्यांनी फोन केला होता की भेटायचंय बाबा भावाला.
नाही नाही नाही, माझं डोक्यात होतं. मीला बोललो नाही नाही, म्हटलं इकडच्या नंतर तुला भाई नाशिक आलो की पहिला फोन राहतो की आपल्याला प्लॅन. पण मला सोमचं माहित नव्हतं की तू नाशिकमध्ये आहे, कारण की भाऊ फिरस्तीवर असतो, गोवा कधी चायना, व्हिएतनाम, पुणे, पुण्याला येऊन ते धप्पा देऊन लगेच जातो असं.
व्हिएतनाम.
पण आज आज एकदम भाई सरप्राईज होऊन गेला. आणि प्रतीक भाऊ तर आहे तिथं. काय तुम्ही काय घडून आणलं, एकदम सगळे भेटताय, चार चार पाच पाच वर्षानंतर भेट होते आमची.
माझंच लक आहे इथे, मला बसलो मी व्ही I P लोकांसोबत
हा येस yes. तर तुम्हा तुम्ही काय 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 तुम्ही ऐकलंच नाही.
<laughs> दादा म्हणाला माझं नशीब आहे म्हणे इतके व्ही I P लोकांसोबत बसतोय.
अरे yes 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 yes
मी उलट दादाला म्हणेल की दादा तुमची स्पेस इतकी सुंदर आहे की इथे सगळ्यांना यावंसं वाटतं.
yes, यायलाच पाहिजे.
मी मी फूड ब्लॉगर असेल, मी फूड ब्लॉगर, मी माझं काम करतो. मित्रां मित्रांनो
मी तेच म्हणणार होतो, पैसे आले आले.
मित्रांनो जर तुम्ही हा ब्लॉग बघत असाल आणि तुम्ही नाशिकला येण्याचा प्लॅन करत असाल तर Grape ambacy misal तुम्ही फार ऐकलंच असेल, तर त्याला खेटूनच एक Grape एम्बेसी रेस्टॉरंट नवीन सुरू झालेलं आहे. It's a pure veg restaurant.
Yes
To visit. Pratik दादा, चालक मालक संचालक.
येस, इकडे ते बघा प्रतीक, सॉरी प्रतीक सरांचा Grape Embassy family restaurant with creator family. आमचं सगळं मस्त जेवण झालंय, तर तुम्ही पण तुमच्या फॅमिली सोबत नक्की विजिट करा. आणि सोहम भाऊ, निलेश भाऊ, सुशील भाऊ, किंजल वहिनी आणि ही तुमची वहिनी, ठीक आहे सगळे. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग? अरे भाई एकदम क्रेझी होऊन गेला. अरे हे विचारतच नव्हतं, मजा येऊन गेली एकदम, एक नंबर. आणि एवढं जेवण झाल्यानंतर ना आता परत ड्राईव्ह करून पुण्याला जायचंय, तर बघा तुम्ही कसं काय होणार.
संगीत खुर्ची खेळायची.
संगीत खुर्ची खेळ तो जरा नंतर एक्सप्लेन करेल मी, ठीक आहे. ते महाराष्ट्र लेवलचं काही आहे प्लॅन, ते जरा आरामात सांगेल. मला जेवण चढून गेलं इथलं, इतकं छान जेवण होतं, मजा आली. पण सगळ्यांशी आता गप्पा मारतो आपण, थोड्या वेळात भेटू परत. चलो बाय बाय, भेटू परत.
बाय, हॅपी जर्नी, आरामात जा, झोपू नको चालवता चालवता.
येस येस येस, <laughs> दीपक चालवतोय.
हा बेस्ट आहे, ठीक आहे, चलो bye.
चलो yes yes, bye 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 bye.
चाय, माझी चाय हाय, समोर व्ह्यू. पण सगळ्यात बकवास गोष्ट झाली की माझ्या व्हाईट पॅन्टवरती माझ्याकडनं चहा पडून गेली. But I guess that's how life is. काही चांगल्या गोष्टींसोबत काही वाईट गोष्टी पण ॲड होऊन जातात. But let focus on the good things, let focus on the good chai. चला, snowy चालली पॉम पॉम. हिला आम्ही जेव्हा नाशिक जात होतो तेव्हा दीपकने गाडी चालवली, म्हणजे हे चालवून दिलं होतं.
तुम्ही चालवणार ना?
हा. आता ती परत म्हणते, पापा मला गाडीत बसायचं. म्हटलं बस बाबा, तिला कोण नाही म्हणणार आहे. आता चालली ती पॉम पॉम. दीपकने मागच्या वेळेस पाचशे रुपयाच्यात लुटवले होते गेम मध्ये. He still he still convincing him to do this, to play this game.
Slow fast सगळं टाकून आणि तुम्ही दोन.
तू एव- एवढे पैसे घातल्यानंतर पण जर खेळला तर तो सारखा मूर्ख कोणीच नाही. पण अं, आकाश मिसळला पहिल्यांदाच रात्री काही खाल्लं ना?
पहिल्यांदा.
हा ना, नाही तर युजली आम्ही सकाळी आणि स्नोईने घेतलं, नाश्तालाच खाल्लं.
पण आम्ही नाश्तावालाच खाल्लं.
आता बस झालं आपलं, हेच डिनर होतं.
डिनर होतं बाई.
हे बघ, ही पोरगी आधी गाडी, नंतर हे स्नो.
सस्ते में खलटा है ना, बट कम से
हा, पण तिने मग मागी गोष्टी उचलली होती, मग तिला स्वस्तवाली दाखवली. तेवढं बरं स्नोईचा थोडा ऍडजस्टेबल आहे.
लिया ना, अभी चुप रहना.
चुप आहे गप्पे.
हाँ ना.
चलो चलो, चल snowy, चल बेटा, चला. आता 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 खरं मजा येणार आहे, कारण की भयंकर ट्रॅफिक लागणार आहे.